नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत असे वांग्याचे काप. एखाद्या वेळेस घरात भाजी उपलब्ध नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, अशा वेळी आपण हे तोंडी लावण्यासाठी वांग्याचे काप फक्त 10 मिनिटांमध्ये करू शकता. चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. जे वांगी खात नाहीत ते देखील आवडीने खातील इतके हे वांग्याचे काप चवीला छान होतात. आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने झटपट होणाऱ्या भाज्या पण उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचे काप करण्यासाठी इथं मी बघा एक मोठं वांगं घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर हे वांगं बरोबर 350 ग्रॅम आहे. वांगं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. काप करण्यासाठी वांगं शक्यतो कोवळं बघूनच घ्यायचं आहे. वांगं कोवळं असलं म्हणजे ते खूप जास्ती जड नसतं. आता आपण याचं देठ काढून घेऊया. आता आपण असे याचे गोल काप करून घेऊया. जास्ती पातळ करायचे नाही आहेत किंवा खूप जास्ती जाड पण ठेवायचे नाही आहेत. मध्यम आकाराचे आपण काप केले म्हणजे ते पटापट शेकले जातात. बघा, वांगं अजिबातच जून नाही आहे, आतमध्ये बिया पण जास्ती झालेल्या नाही आहेत. असंच आपण कोवळं वांगं बघून घ्यायचं आहे. वांगं देखील अगदी चांगलं फ्रेश आहे. आपण आता याचे असेच सगळे काप करून घेऊया. पूर्ण वांग्याचे मी अशा पद्धतीने काप तयार करून घेतलेले आहेत. जास्ती जाड नाही आहेत किंवा अगदी पातळ पण नाही आहेत. असेच आपण काप करून घ्यायचे. आता आपण हे तयार काप पाण्यात घालूया. बघा, इथे मी एका मोठ्या भांड्यात वांग्याचे काप ठेवलेले आहेत. पाण्यात काप घातल्यामुळे ते काळपट पडत नाहीत आणि दुसरा फायदा म्हणजे पाण्यात काप ठेवल्यामुळे ते थोडेसे ओलसर होतात आणि आपण तयार केलेला मसाला या वांग्याच्या कापांना व्यवस्थित लागला जातो. वांग्यांच्या कापांना लावण्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी इथं मी प्लेटमध्ये काही मसाले घेतलेले आहेत. 1 टीस्पून घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून आमचूर पावडर घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ. यानंतर आपण काप खमंग लागण्यासाठी 2 टेबलस्पून बेसन घालायचं. काप कुरकुरीत होण्यासाठी 2 टेबलस्पून अगदी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण अजून हवं असेल तर आवडीनुसार अजून तिखट घालू शकता. आता मी हा तयार मसाला ओला करणार नाही आहे. तुम्हाला जर ओलसर मसाला वांग्याच्या कापांना लावायचा असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट लावू शकता किंवा लिंबूरस देखील यामध्ये घालू शकता. बघा, आता आपला हा मसाला तयार आहे. असा मसाला तुम्ही आधी तयार करून ठेवू शकता, म्हणजे मग तुम्हाला आयत्या वेळी बटाट्याचे काप करू शकता, वांग्याचे काप करू शकता, सुरणाचे काप करू शकता. यानंतर कापांना मसाला लावून घ्यायचा आहे. बघा, असं काप घ्यायचं आणि या मसाल्यात घोळवून घ्यायचं. खूप जास्त मसाला लावायचा नाही आहे. आपण हे काप पाण्यातून काढलेले आहे, ते हलकेसे ओलसर आहेत, त्यामुळे मसाला अगदी सहज चिकटला जातो. जितका सहज मसाला लागेल तेवढाच लावायचा आहे. खूप जास्ती जाडसर थर लावायचा नाही आहे. खूप जास्त जाडसर मसाला लावला म्हणजे तेल पण तितकाच शोषून घेतं. बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने तयार काप या मसाल्यात घोळवून घ्यायचे. सुरुवातीला जेवढे तुम्ही एका वेळी तव्यात घालणार असाल तेवढ्याच कापांना मसाला लावून घ्यायचा. तयार काप भाजायला घ्यायचे आणि शिल्लक कापांना नंतर आपण मसाला लावून घ्यायचा. बघा, सुरुवातीला इथं मी 5 कापांना मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण ही फ्राय करून घेऊया. वांग्याचे काप फ्राय करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण तयार करून घेतलेले वांग्याचे काप एक एक करून या पॅनमध्ये घालूया. जेवढं भांडं लहान मोठं असेल त्यामध्ये मावतील तेवढे वांग्याचे काप एका वेळी घालायचे आहेत. खूप जास्त पण तेल घालायचं नाही आहे. खूप जास्त तेलात तळल्यामुळे काय होतं, तयार मसाला तेलामध्ये उतरतो. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची, म्हणजे मीडियमपेक्षा बरीचशी कमी आणि लोपेक्षा थोडीशी जास्त ठेवून आपण हे वांग्याचे काप फ्राय करून घेणार आहोत. एका वेळेचे वांग्याचे काप भाजून येण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतात. तळाकडची बाजू भाजली की आपण हे वांग्याचे काप पलटी करून घेऊया. साधारण 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण वांग्याचे काप पलटून घेऊया. बघा, तळाकडून अगदी छान भाजले गेलेले आहेत, अजिबात करपलेले नाही आहेत. एक एक करून आता आपण हे सगळे वांग्याचे काप पलटून घेऊया आणि दुसरी बाजू देखील सेम पद्धतीने 2 मिनिटं भाजून घेऊया. पुन्हा 2 मिनिटांनी सुरी रोवून बघितली असता वांग्याचे काप आतून छान मऊसूद झालेले आहेत आणि वरून मस्त कुरकुरीत. तयार वांग्याचे काप आता आपण काढून घेऊया. बघा किती छान झालेले आहेत, दिसायला छान दिसत आहेत, त्याहीपेक्षा चवीला अप्रतिम झालेले आहेत. एक एक करून सगळे वांग्याचे काप काढून घेऊया आणि मस्त गरम गरम सर्व करायचे, चवीला अप्रतिम लागतात. तयार वांग्याचे काप इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, मस्त छान असे काप झालेले आहेत. वरून मस्त कुरकुरीत होतात, आतून छान मऊसूत राहतात. गार झाल्यानंतर ते वरून पण थोडेसे मऊ पडतात, पण चवीला अप्रतिमच लागतात. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती छान मऊसूत झालेले आहेत. फक्त 10 मिनिटांमध्ये हे वांग्याचे काप तयार होतात. अशाच पद्धतीने तोंडी लावण्यासाठी हे वांग्याचे काप तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.